साताऱ्याच्या phaltan येथील महिला डॉक्टर प्रकरणानं संपूर्ण राज्य हादरलेलं आहे. डॉक्टर महिलेनं आयुष्याचा शेवट करण्यापूर्वी आपल्या तळहातावर सुसाईड नोट लिहून आयुष्याचा शेवट केला. त्यांनी सुसाईड नोटमध्ये निलंबित P S I Gopal Badne आणि prashant bankar यांची नावं नमूद केली होती. बदने यांना आपल्यावर चार वेळा अत्याचार केला, तर बनकर मागील चार महिन्यांपासून मानसिक आणि शारीरिक छळ करत होता, असा आरोप महिलेनं आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये केलेला आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आता मयत तरुणीच्या कुटुंबीयांनी खळबळजनक आरोप केलाय. आमच्या मुलीनं आत्महत्या केलेली नाहीये, तर तिची हत्या करण्यात आली आहे. आरोपीनं सर्व पुरावे नष्ट करून मग पोलिसांकडे सरेंडर केलं, असा आरोप कुटुंबियांनी केलाय. एवढंच नव्हे तर पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपीनं मयत डॉक्टरच्या फिंगर लॉकचा वापर केला, असा खळबळजनक दावाही कुटुंबियांनी केलेला आहे. phaltan उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी कुटुंबियांनी आता नवा आणि गंभीर दावा केलाय. डॉक्टरांनी गळफास घेतल्याची माहिती मिळताच कुटुंबीय घटनास्थळी आले. मात्र कुटुंबीय घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला होता. दरम्यान मृतदेहाच्या हातावर सुसाईड नोट आढळली असतानाच कुटुंबीयांनी असा संशय व्यक्त केलाय की मृत डॉक्टरचे फिंगर लॉक मोबाईल उघडण्यासाठी वापरण्यात आले आणि त्यातील महत्त्वाचा डाटा तसंच घटनेसंबंधित पुरावे डिलीट करण्यात आले, असं कुटुंबीयांचं म्हणणं आहे. कुटुंबियांच्या या नव्या दाव्यामुळे डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. तुर्तास दोन्ही आरोपी पोलीस कोठडीत आहेत. दोघांची कसून चौकशी केली जाते. मयत तरुणीसह इतर आरोपींचे देखील सीडीआर काढण्यात आलेले आहेत. मयत तरुणी आणि आरोपीचे एकत्रित लोकेशन्स आढळतायत का, याचा तपास पोलीस करतायत.